नमस्कार, आज आपण फक्त अर्धा लिटर दुधापासून तोंडात टाकताच विरघळणारी अशी मिठाई बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं अर्धा लिटर दूध घेतले आणि हे दूध गरम करून घेतलेलं आहे. आता यातलं थोडंसं दूध ना अर्धी वाटीसारखं दूध मी इथे साईडला काढून घेतलेलं आहे. आता हे उरलेलं दूध ना एका मी मोठ्या नॉनस्टिकच्या कढईमध्ये काढून घेतलेलं आहे, कारण नॉनस्टिकच्या कढईमध्येच मी ही मिठाई बनवणार आहे, कारण याच्यामध्ये चिकटत नाही दूध असं खाली. त्यामुळं आता हे लगेच आपल्याला गॅस चालू करून ही कढई गॅसवरती ठेवायची. आता जे थोडंसं दूध आपण काढून घेतलं होतं ना, त्याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे दूध पावडर टाकायची किंवा एक छोटंसं दूध पावडरचं पॅकेट असताना दहा रुपयाचं ते टाकून घ्यायचं. आणि गरम दुधामध्ये टाकायचं म्हणजे याच्यामध्ये गाठी होत नाही, पटकन असं मिक्स होतं. आणि याच्यामुळं काय होतं माहिती आहे का, दूध आटायला किंवा दूध आपल्याला आटवतो ना त्यावेळेस पटकन जास्त टाईम लागत नाही. त्यामुळं आता ही वाटी आपल्याला साईडला ठेवायची. आता जी कढई आपण गॅसवर ठेवली होती ना, त्यातलं दूध असं एक उकळी आल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला चमच्याने याला सतत असं हलवत राहायचं आहे. आणि हे दूध आहे ना आपल्याला अर्धं असं थोडंसं आटवून घ्यायचं, अशा पद्धतीने सतत हलवत राहायचं आहे. आता याला थोडासा टाईम लागतो, पण कुठलाही जर मिठाई आपल्याला कुठलाही चांगला चविष्ट पदार्थ बनवायचा असेल ना तर थोडासा टाईम लागतो, थोडासा टाईम लागतो, पण मिठाई मात्र एवढी भारी होते ना, मिठाईच्या दुकानातसुद्धा भेटणार नाही एवढी छान चविष्ट अशी मिठाई बनवून तयार होते. तर बघू शकता थोडंसं दूध आपलं हे आटलेलं आहे. मग अशी कढई फुल भरून दिसत होतं, आता थोडंसं हे दूध आपलं आटलेलं आहे. आता लगेचच काय करायचं, आपण जे दूध पावडरचं मिश्रण करून ठेवलं होतं ना, हे दूध पावडरचं दूध हे याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. याच्यामुळे हे आपलं दूध आटायला पटकन मदत होते. त्यामुळं आता परत आपल्याला हे दूध व्यवस्थित असं आटवून घ्यायचं आहे. मीडियम ते फास्ट गॅसवरती सतत अशा पद्धतीने चमच्याने हलवत राहायचं, म्हणजे दूध अजिबात उतू जात नाही. अशा पद्धतीने सतत हलवत राहायचं आहे आणि हे दूध आपल्याला अर्धं करून घ्यायचं आहे. तर बघू शकता हळूहळू पूर्ण असं दूध हे आटायला लागलेलं आहे आणि एकदम अर्धीकडे असं दूध झालेलं आहे. आणखी आपण थोडंसं याला घट्टसर असं करून घ्यायचं आहे. तर बघू शकता हळूहळू आणखी हे दूध घट्टसर व्हायला लागलेलं आहे आणि आणखी थोडंसं हे दूध आटलेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम घट्टसर हे दूध आपलं झालेलं आहे. आता ह्या स्टेपमध्ये लगेच आपल्या याच्यामध्ये साखर टाकायची. तर साखर ना मी फक्त इथं छोटाले तीन चमचे एवढी साखर घेतलेली. ते छोटाले चमचे असतात ना पोहे खायचे, त्याने फक्त तीन चमचे एवढे मी साखर टाकून घेतलेली. तुम्ही गोडाचं प्रमाण पूर्णपणे तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता, पण मी इथं फक्त तीन चमचे एवढी साखर टाकली आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. साखर टाकल्यानंतर ह्या दुधाला परत थोडंसं पाणी सुटतं, परंतु आपल्याला परत असं सतत हलवत राहायचं आणि यातलं पूर्ण पाणी आटवून घ्यायचं आहे. आता तुम्ही फ्लेवरसाठी ना इथं वेलची पावडरसुद्धा टाकू शकता. मी कुठलाही फ्लेवर टाकणार नाही, असेच बनवणार आहे, असेसुद्धा एकदम छान लागते. तर बघू शकता पूर्ण आपलं दूध आटलेलं आहे आणि पूर्ण एकदम याचा खवा तयार झालेला आहे. तरीही मी थोडीशी दाणेदार हे पेढे बनवणार आहे, त्यामुळे मी आणखी याला पूर्ण यातलं पाणी किंवा जे ओलसर पाणी दिसतो सगळं असा सुकेपर्यंत मी अशाच पद्धतीने हे व्यवस्थित असं याला मिक्स करून घेणार आहे. याच्यामध्ये तूप वगैरे काही टाकायची गरज लागत नाही आहे, एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये तयार होतं. तर बघू शकता पूर्ण यातलं पाणी आटलेलं आहे आणि हा आपला जो खवा तयार झालेला आहे ना पूर्ण असा कोरडा कोरडा झालेला आहे. मग आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं आणि हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे.
आता याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. आता थंड झालेलं आहे हे. आता हाताला थोडंसं तूप लावायचं आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने याचे पेढे तयार करून घ्यायचे. तुम्ही पेढ्याला कुठलाही आकार देऊ शकताय. तर मी अशा पद्धतीने गोल गोल करून घेणार आहे. एकदम छान दिसायला पण अशा पद्धतीने छान दिसते आणि तुम्ही बघू शकताय काय दाणेदार दिसू राहिलेले आहेत. अगदी बघता क्षणी खावं वाटणारे असं आपल्या पद्ध आपली अशी आपली मिठाई बनवून तयार झालेली आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने गोल आकारात मी याचे पेढे तयार करून घेऊ राहिलेले. तर बघू शकता अशा पद्धतीने पेढे बनवून तयार झालेत आणि दिसायला काय छान दिसू राहिले तुम्ही बघू शकता. एकदम दाणेदार आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये कुठल्याही जास्त महागाचे पदार्थ न वापरता आपले हे पेढे बनवून तयार झालेले आहेत. कधी काही गोड खावंसं वाटलं ना तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचे पेढे नक्की ट्राय करा. एकदम छान आणि दिसायला तुम्ही बघू शकता किती मस्त असे दाणेदार झालेले आहेत. कशी वाटली ना तुम्हाला रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्या क्षणी थोडी जरी आवडली असेल एक लाईक नक्की करा. बघू शकता तुम्हाला तोडण्यावरून दिसत असेल किती छान ही आपली मिठाई बनवून तयार झालेली. नक्की बनवून बघा. आवडल्यास ना तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये किंवा नातेवाईकांमध्ये सुद्धा जास्तीत जास्त शेअर करा आणि आवडलं ना एक लाईक नक्की करा. तुम्ही एक लाईक केलं की मला व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे लाईक नक्की करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.